नमस्ते, मी योगेश किशोर माळवदे, आदिमाया पुणे ढोलताशा पथकाचा संस्थापक अध्यक्ष. साधारणतः पंधरा ऑगस्ट दोन हजार आठ साली दोन ढोल आणि दोन ताशा अशा सा एक तुटपुंज्या साहित्यावर आज पथकाची सुरुवात झाली होती. आज जवळजवळ पथकाकडे सव्वाशे ढोल, पस्तीस एक ताशा आणि अकरा ध्वज आणि एक काशा धातूचे जवळजवळ एक दहा झांज असा एवढा मोठा लवाजमा आहे. पथकाकडे आज कमीत कमी नाही म्हटलं तरी साधारणतः सव्वा दोनशेच्या आसपासची संख्या आहे वादकांची. पथकात येणारे वादक हे कोणी मायक्रोसॉफ्टमध्ये काम करणारा व्यक्ती असेल, तर कोणी कॉर्पोरेशनमध्ये काम करणारा व्यक्ती असेल, कोणी इंजिनिअरिंग करणारा व्यक्ती असेल, असे सगळे शिकले सवरलेली मुलं आहेत. कोणी शाळकरी आहे, कोणी कॉलेजमधली मुलं आहेत. एक पुणे शहराची जी ओळख आहे सांस्कृतिक पुणे शहर म्हणून, ती संस्कृती जपण्याचं काम आपण गेले अठरा वर्ष करतोय. त्याचाच प्रवास हा अजूनही सुरू आहे, असाच पुढेही सुरू राहील. तरुणाईला एक ढोल ताशाची ही भोळ पडलेली आहे, त्याच्यातून एक सामाजिक कार्य उभं राहिलेलं आहे. नुसतंच वाजवणं आणि येणं, इथं टाइमपास करणं असा कुठलाही प्रकार इथे चालत नाही. लोक, मुलं येतात, मुली येतात, वाजवतात, त्यातनं साम जो काही पैसा उभा राहतो त्यातनं सामाजिक कार्य करतात. कोविडच्या काळात बरेचसे कामं केलेली आहे. आजवर पुणे शहरात जवळजवळ तीनशे पथकं आहेत. या तीनशे पथकांपैकी तीनशे पथकांमध्ये जवळजवळ आजपर्यंत एक अंदाजे आकडा सांगायचा गेला तर सामाजिक कार्यासाठी केलेला खर्च हा दहा कोटीच्या वर आहे. दहा कोटीच्या वर आहे सगळ्या तीनशे पथकांच्या माध्यमातून. तसंच दरवर्षी पंधरा ऑगस्टला आपल्या पथकाच्या माध्यमातून आपल्या पथकाच्या माध्यमातून जवळजवळ सव्वाशे ते शंभर कमीत कमी रक्तदानाचे शिबिर घेतलं तर त्याच्यामध्ये आपण ब्लड डोनेशन कॅम्प घेतो. सव्वाशे ते शंभर.
पंधरा ऑगस्ट हा जो आपला वर्धापन दिन असतो त्या दिवशी पथकाच्या माध्यमातून ब्लड डोनेशन कॅम्प घेतला जातो सरावाच्या ठिकाणी. आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे की जवळजवळ शंभर ते दीडशेच्या आसपास आत्तापर्यंत ब्लड डोनेशनचा डोनेट के डोनरने डोनेट केलेले. पथकातलेही मुलं असतात, पथकाच्या बाहेरची लोक जे इच्छुक असतात तेही येतात. सामाजिक कार्यात कायमच अग्रेसर राहिलेलं आपलं पथक आहे. पुणे शहरातलं एक एकमेव असं पथक होतं की ज्याच्याकडे स्वतःची एक ॲम्ब्युलन्स आहे. नदीपात्रात कायमस्वरूपी ज्यावेळेस प्रॅक्टिसचा सराव चालू असतो आपला, त्यावेळेस आपल्या माध्यमातून इथे ॲम्ब्युलन्स कायम उपलब्ध असतील. नदीपात्रातील इतर कुठल्याही पथकाला काही मदत लागली, गरज लागली तर आपलं पथक अग्रेसर असतं त्यामध्ये. गेले जेव्हा आपण नदीपात्रामध्ये सोळा वर्ष आपण इथं प्रॅक्टिस करतोय. अजून सांगायचं झालं तर खूप मोठा इतिहासच आहे आपला, कारण चढ उतार अनेक प्रकारे या पथकाने बघितलेले आहेत. मागच्या वर्षी जो काही आपल्याकडं पुणे शहरात अचानक आलेली पूरस्थिती होती, अगदी नदीच्या कडेला असल्या कारणाने आपल्या मांडवासह आपल्या सगळे जवळजवळ बावी, ढोल, ताशे, परत ध्वज हे सगळे बऱ्यापैकी वस्तू वाहून गेल्या होत्या. पण त्यातनं सुद्धा आपण पुन्हा उभा राहिलोय. गणपती मागच्या वर्षीचाही गाजवला, यंदाच्या वर्षीचाही गाजवला. यंदा आता पहिल्या दिवशीच्या काही मिरवणुका डन आहेत, काही व्हायच्या आहेत. तर शेवटच्या दिवशी लक्ष्मी रोडला एक शंभरावं वर्ष असलेलं मंडळ आहे, ज्यांना विशेष पास असतो, त्या पास त्या मंडळापुढे आपलं पथक फायनल झालेलं आहे. आणि अजून एक दुसरा ग्रुप जो आहे तो आपला अजून फायनल झालेला नाही, तो ते होणार आहे. पण लक्ष्मी रोड आधी माया दरवर्षी वाजवतात, दरवर्षी गाजवतात.
माझं नाव निशांत भोसले. गेले नऊ वर्ष झाले आदिमाया पुणे या पथकात वाजवतोय. आधी जेव्हा म्हणजे दोन हजार सोळा साली मी आलो होतो तेव्हा पथकात म्हणजे ताशाची खूप आवड होती, ताशा शिकण्याची, ताशा वाजवायची. आधीच्या पथकात पण वाजवत होतो, पण ढोल वाजवत होतो. या वर्षी या म्हणजे ज्या वर्षी या पथकात आलो त्या वर्षी ताशा काहीच येत नव्हता, एकदम झिरो होता. त्यानंतर शिकलो, तेव्हा कॉलेजला होतो, आता कामाला जातो. पण काम माझं फील्ड जे आहे ते मेडिकल फील्ड आहे. मेडिकल फील्डमुळं मला मेडिकल फील्डमुळं मला इकडं म्हणजे यायला म्हणजे सात साडेसात वाजतात. पण मी सरावाला असं सांगून येतो की मला मला माझा पथकाचा सराव आहे. गणेशोत्सव हा फक्त दहा दिवसाकरिता नसतो, पण त्याच्या आधीची जी प्रॅक्टिस असते सगळ्या मुलांची ती पंचेचाळीस पन्नास दिवसापासून चालू असते. दोन हजार तेवीस साली माझा ऍक्सिडेंट झाला होता, पथ-, पथकाच्या प्रॅक्टिसच्या टायमालाच झाला होता, पण हात माझा फ्रॅक्चर झाला होता, माझ्या हातात रॉड होते. मला वाजवता त्या वर्षी काय आलंच नाही. पण त्याच्या दुसऱ्या वर्षी दोन हजार चोवीस साली मी जेव्हा आलो तेव्हा मी एकदम पूर्ण तयारीमध्ये आलो. ते वर्ष जे गेलं ते माझ्यासाठी खूप वाईट होतं दोन हजार तेवीस, कारण मला तेव्हा ताशा वाजवायला भेटला नव्हता. आणि आमच्या पथकाने त्या दिव-, त्या, त्या वर्षी खूप म्हणजे असे मोठे मोठे वादनं होती, जसं की दगडूशेठ गणपती झालं, बाकी लक्ष्मी रोडला पण सगळ्यांनी म्हणजे एकदम वाजवलं होतं तो. त्याच्यामुळं म्हणजे असं वेगळं वेगळं फील होत होतं. मागच्या वर्षी कमबॅक केला, आता या वर्षी परत प्रॅक्टिस चालू आहे.